नमस्कार मी खरं तर पहिल्यांदा अशा छान कार्यक्रमाला इथे आलो आहे आणि मला फार छान वाटतंय तर इथे जे स्टेजवर आपले सगळे मान्यवर आहेत त्या सर्वांचे मी फार आभार मानेन आमचे चव्हाण दादा आहेत आमचे सव दादा आहेत मला खूप भारी वाटलं की आपली, आपली ही कोकणातली परंपरा आपली संस्कृती एवढ्या सुंदर सुंदररीत्याने के सादर केली जाते आणि एवढ्या सुंदर पद्धतीने एवढी लोकं इथे येत आहेत तर फार कौतुक वाटतं आणि मी यांना विनंती करेल दोघांना की दरवर्षी मला ह्या कार्यक्रमाला बोलावं मी आवर्जून वेळ काढून तुमच्यासाठी इथे येत जाईन आणि आपल्या कोकणासाठी इथे येत जाईन फार छान वाटलं धन्यवाद या दोन एकत्र आता सडनु आग लागली तुझ्याला दोन बुवा बुआ आता सांगतोय वासाळ्यानं ज माझा जर ताल धरलाव नाही का आग लागली तुमच्या तोंडाला ते दे सांगून ठेवतोय नीट नाचं काय रे तिघे हिरोईन जा तिकडे हा हा ये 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 ना अरे ये ना ये ना हा

hello सर्वप्रथम चव्हाण दादा आणि सुधाकर भाई सुर्वेदादा त्यांना मी मनापासून मी त्यांचे आभार मानते की मला इथे आमंत्रित केलं आणि मी काय बोलणार जे बोलायचं आहे <laughs> ते हो ते सगळे बोलले आणि महत्त्वाचं म्हणजे मला फक्त एक बोलायचं आहे की जसं आता दत्तू मोरे पण म्हणाला किंवा मी आमची जी पिढी आहे ना त्यांना ही कला फार कमी माहीत आहे मला खरंच खूप छान वाटतं की मी हा कार्यक्रम सर्वप्रथम म्हणजे आज पहिल्यांदा मी अटेंड केला आहे आणि आणि खरंच म्हणजे ही कला फार खरंच नाही माहीत आहे लोकांना पण जे कोकणी आहेत आणि मी खरंच खूप म्हणतात ना मी कोकणी असल्यामुळे ही कला आपल्याकडे आहे याचा मला अभिमान आहे आणि ही कला अशीच जोपासत राहू देत यासाठी असे असे कार्यक्रम झाले पाहिजेत आणि मी फक्त म्हणेन की मला खूप खरंच खूप छान वाटलं मनापासून खूप छान वाटलं हे बघता आलं नाहीतर खूप पूर्वी असं गावागावात जेव्हा गणपतीच्या सणाला आम्ही जायचो सुट्ट्यांमध्ये तेव्हा तेव्हा फक्त हे कार्यक्रम बघायला मिळायचे पण अशा कार्यक्रमांचे आता आवर्जून थिएटर वगैरे बुक करून कार्यक्रम होतात तर मला खरंच खूप छान वाटतं आहे ही कला फक्त पुढे अशीच जोपासत जाऊ देत आणि पुढच्या पिढीलासुद्धा ही कला कळू देत यासाठी असे या कार्यक्रम व्हायला हवेत आणि खरंच धन्यवाद मनापासून मी आभार मानते की मला इथे बोलावलं आणि छान छान आपल्या कलाकारांसोबत मला शेअर करता आलं हे सगळं तर खरंच मनापासून धन्यवाद आणि दोन्ही बुवांना पुढच्या वाटचालीस Thank you. Thank you. Thank you.